भिजवायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी हे एवढं वाटी भांडं भरून साखर घेतली आहे, तेवढंच मी तूप घेणार आहे. साजूक तूप आहे, हे विरघळवून घेतलं आहे आणि तेवढंच पाणी घालणार आहे. हे पण विरघळवून घेणार आहोत. जरा क गॅसवर ठेवून विरघळवून घेणार आहे, पण उकळी काढणार नाही, फक्त साखर आपल्याला त्यातली विरघळवून घ्यायची आहे, एवढंच आपलं काम आहे. त्याच्यामुळे मी इथली साखर विरघळवून घेते. फक्त साखर विरघळवून घेणं एवढंच आपलं काम आहे. पण साखर, तूप आणि पाणी केवळ साखर विरघळेपर्यंतच आपण गरम करून घेतलं आहे. त्याच्यात थोडी मी वेलची पावडर टाकली आहे आणि गोडाचा पदार्थ असला तरी आपल्याला त्याच्यात चिमूटभर मीठ असं हे मी घालून ठेवलं आहे. तर हे गार झालं की हा मी मैदा घे अर्धा किलो मैदा आहे, त्यातला मावेल तेवढाच मी त्याच्यात भिजवणार आहे. तर हे जरा गार झालं की त्याच्यात भिजवणार, गरम असताना नाही भिजवायचं. तर आपलं हे पाणी थंड झालेलं आहे, यामध्ये आपण मैदा जेवढा मावेल तेवढा घालणार आहोत. बरोबर आपला तेवढा होणार आहे मैदा. ती समजा सैल वाटलं आणि मग घरात मैदा आपला नसेल तर एक तर कणिक तरी घालायची, नाहीतर बारीक रवा घालायचा थोडा आणि भिजवून ठेवायचं. तासभर चांगलं भिजवून ठेवणार आहोत. त्यानंतर आपण शंकरपाळ्या करणार आहोत. या शंकरपाळ्यांना लेअर चांगले सुटतात आणि मोहन व्यवस्थित घातलेलं आहे, त्याच्यामुळे अति जोर देऊन मळायचं नसतं, असं अंगठ्यानं अंगठ्यानं मळत राहायचं, म्हणजे त्याला लेअर चांगले येतात. मनगटानं जोर देऊन मळायचं नाही शंकरपाळ्याचं पीठ. तर हे आपलं एकत्र करून झालेलं आहे, व्यवस्थित आपलं ते फुगून तयार होईल. नंतर ते असं घ्यायचं आणि असं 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 हातानं तो मळायचं, अति जोर द्यायचा नाही, असं करायचं. हे बघा लेअर असे सुटलेले दिसले पाहिजेत असे, आणि सुटतातही तसे लेअर. तुम्हाला तळताना दाखवते कसे सुटतील ते कर करताना. तर हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण हे आता झाकून झाकण ठेवून ठेवून देणार आहोत. ठेवायची काही जरूर नसते, कारण आपण याच्यात मोहन व्यवस्थित घातलेलं आहे, त्याच्यामुळे काही जरूर नाही. असं हे आपलं मळून दाखवलं पीठ, ते आता तासभर झालं आहे आणि चांगलं छान आहे बघा. असं असं पीठ झालं पाहिजे, म्हणजे पीठ शंकरपाळ्यांना लेअर चांगले सुटतात. असं असं फार मळायचं नसतं. आणि ह्यावेळेस असं असं घ्यायचं. हे बघा लेअर असे सुटले पाहिजेत म्हणून. तर आपण एक एक गोळा करून घेऊया. मी त्याचे शंकरपाळे लाटून दाखवते तुम्हाला. साईडने त्याला क्रॅक जातात, पण त्याला काही इलाज नसतो, ते कापून काढायचं असतं. पण पीठ घट्टच असायला लागतं. पसरलं अशी व्यवस्थित पुरी लाटून घ्यायची. शंकरपाळे एकदम पातळ करायचे नसतात. शंकरपाळा हा थोडा जाड पण खुसखुशीत झाला पाहिजे. अशी घडी घालणार आहे, परत इकडून घडी घालणार आहे, परत ह्याचा असा रोल करणार आहे. आता हे परत लाटणार आहे.
हे बघा, आता आपली पोळी चांगली लाटून झाली आहे. ही पोळी फार जाड क पातळ करायची नसते, जाडच ठेवायची असते. एका बाजूला मी तेलही तापत ठेवलेलं आहे. आता ह्याचे आपण शंकरपाळे कापून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकाराचे शंकरपाळे आपण कापून घेऊ शकतो. छोटेच कापते, फार मोठे नाही कापणार आहे. पटकन तोंडात टाकायला छोटे बरे पडतात. पोळी इतकं पातळ लाटायचं नसतं आणि ह्याला लेअर चांगले सुटतील. साईडचं हवं असतं तर काढून टाकायचं, नाही वाकडं तिकडं असतं म्हणून. व्यवस्थित असं टाकलेलं पीठ वर आलंय आणि ते काळं पण पडलं नाही, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलंय. तर आपण शंकरपाळ्या टाकणार आहोत त्याच्यात. एकदम लाटून घेतल्या तरीही चालतात, घेतल्या तरीही चालतात, म्हणजे मग एकदम टाकता येतात. लगेचच त्यांना हलवायचं नाही, मंद आचेवर तळायच्या. थोडंसं चाळवूया फक्त, एकदम याच्यावर तळायचे असतात. हे बघा लेअर कसे सुटतायत ते, छान लेअर सुटतात त्याचे. झालेला तळायचे नसतात कारण ते गरम असतात, त्याच्यामुळे थोडं अजून ते आत शिजत राहतात आणि नंतर त्याचा कलर डार्क होतो, त्याच्यामुळे असे इतपतच झाल्यावर काढायचे असतात ते. हे बघा, आणि सगळ्यांना लेअर सुटलेले ते बघा दिसतायत ना.
आपण हे काढून घेणार आहोत. आत्ता ते मऊ वाटतात पण थोड्या वेळात ते गार झाल्यावर रंगही त्याचा बदलतो, खुटखुटीत होतात छान. आवाज आला बघा, सुटलेत लेअर. हे बघ, तर मी सगळे करून घेणार. अंदरच्या तळायचे ते एकावेळी सगळे लाटून घेतले तरीही चालतात. तर असे हे सगळे शंकरपाळे मी तळून काढणार आहे. छान आपले एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे होणार आहेत. अगदी मंद याच्यावर तळायचे, म्हणजे तेलकटही होत नाहीत. हे लेअर सुटलेले दिसत आहेत बघा, छान. एकदम मंद तळायचं एवढं लक्षात ठेवा मात्र. गडबड केली तर पटकन ते काळे पण पडतात आणि लेअर सुटत नाहीत. दुसरी बॅच पण हे बघा कसे लेअर सुटतायत ते व्यवस्थित एकदम छान. तर हे पण आवाज आला ना, असे आपण सगळे तळून घेणार आहोत. आपले सुंदर असे लेअर सुटलेले श-, खा खुसखुशीत शंकरपाळे बघा किती सुंदर, प्रत्येक शंकरपाळ्याला छान लेअर सुटलेले आहेत. असे आपण हे आपले हे शंकरपाळे तुम्ही मी कसे केले ते माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, कारण तुम्हाला मी परफेक्ट मापसुद्धा दिलेलं आहे. एक वाटी साखर घ्यायची, एक वाटी तूप घ्यायचं, एक वाटी पाणी घ्यायचं, पाणी किंवा दूध काही तुम्हाला हवं असेल ते घ्यायचं आणि त्या मिश्रणात मावेल तेवढाच मैदा घालायचा. मैदा हवा मैदा, रवा मैदा हवा रवा मैदा मिसळायचा आणि तो मावेल तेवढाच घालायचा. चवीला मीठ आणि वेलची पावडर एवढंच साहित्य आहे आणि मी रिफाईंड तेलात तळलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही बघा, आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. किती सुंदर आपले शंकरपाळे बघा, सगळ्यांना लेअर सुटलेले आहेत सुंदर एकदम छान असे. हे बघा, तर सगळेच मी मोडून दाखवत नाही तुम्हाला.